प्रत्येक श्रावण पौर्णिमेस वरुण देवते प्रित्यर्थ सागर पूजन करून त्याला त्या दिवशी श्रीफळ अर्पण करावे असे शास्त्रात सांगितले आहे. म्हणून या दिवसाला नारळी पौर्णिमा म्हणतात. समुद्रकिनारी राहणारे लोक या दिवशी नारळी पौर्णिमेचा उत्सव फार मोठ्या उत्साहाने साजरा करतात. मृग नक्षत्रास आपल्याकडे पावसाळ्यास प्रारंभ होतो व समुद्रात वादळ सुरू होते. त्यामुळे यावेळी जहाज वाहतूक पूर्णपणे बंद असते. व्यापारी लोक आपली जहाजे किनाऱ्यावर नांगरून ठेवतात. श्रावण महिन्याच्या मध्यावर पावसाचा जोर ओसरतो. पावसाळ्याचा भर कमी झाल्यावर व्यापारी लोक आपल्या वाहतुकीस सुरुवात करतात. आपला जलवाहतुकीचा व्यापार सुखकर व्हावा, जलदेवतेबद्दल कृतज्ञता व आदर व्यक्त करावा यासाठी श्रावणी पौर्णिमेच्या दिवशी सर्व व्यापारी लोक अत्यंत उत्साहाने व आनंदाने सागर दर्शनासाठी जातात आणि सोन्याचा किंवा रुपयाचा नारळ अर्पण करतात. या सणाचे महत्त्व पूर्व व पश्चिम किनाऱ्यावर राहणाऱ्या कोळी हिंदू समाजातील लोकात विशेष महत्त्वाचे मानले जाते. हे लोक सायंकाळी या दिवशी मोठा जल्लोष करीत समुदायाने नाचत वाजत गाजत समुद्रावर जातात. पूजन करून श्रीफळ अर्पण करतात. जलदेवतेने वादळ, तुफान यापासून रक्षण करावे अशी मनोभावे प्रार्थना करतात. नारळ हा धार्मिक कार्यामध्ये शुभफळ म्हणून मानला जातो. तसेच नारळाच्या अंगी अनेक औषधी गुण आहेत. शरीरात दाह होत असेल तर ओला नारळ खाल्ला असता दाह कमी होतो. रक्त पडत असल्यास पाऊण ग्रॅम ओले खोबरे व एक चमचा साखरेशी खावे म्हणजे रक्त पडायचे थांबते. खोकल्यामुळे रक्त येत असल्यास मनुक्याबरोबर खोबरे खाल्ल्यास बरे वाटते. तहान जास्त लागत असल्यास ओले खोबरे खाल्ले असता तहान भागते. नारळाचे दूध हे बळ वाढवणारे आहे. नारळाचे पाणी प्यायल्यास लघवीला साफ होते. अर्धांग झालेल्या माणसास नारळाचे तूप हे उत्तम औषध आहे. नारळाचे तेल केसाची वाढ करून काळेभोरपणा टिकवते. नारळाचा चोथा सुजलेल्या जागेवर गरम करून बांधला असता सूज उतरते. नारळाची शेंडी जाळून ती मधातून चाटण करून दिली असता उचकी व उलटी थांबते. करवंटी उगळून अगर ती पेटवून तव्यावर ठेवावी. तिचे तेल लावल्यास खरूज, नायटे इत्यादी त्वचारोग बरे होतात. नारळाच्या या औषधी गुणाबरोबरच नारळीचे झाड म्हणजे माड अनेक प्रकारे उपयोगी आहे. नारळीची झापे शाकारणीसाठी, खोड तुळयांसाठी, तर फळांपासून खोबरे तेल व त्याच्या सोडणांपासून काथ्या तयार होऊन सुंभ, दोरखंड, पायपुसणी वगैरे अनेक वस्तू तयार होतात. म्हणून माडाला कल्पवृक्ष म्हणतात. अशा बहुगुणी वृक्षाचे संवर्धन व्हावे, त्याची जोपासना करावी म्हणून आणि त्याच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून या सणाची योजना केली असावी. नारळी पौर्णिमेचा उत्सव MUMBAI मध्ये गिरगाव, वरळी, शिवाजी पार्क, जुहू या चौपाटीवर पाहण्याजोगा असतो. सर्वांना नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.